गौतम मोहिते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि या भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेकदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माझे गुरुवर्य आदरणीय माझे वडील घनश्यामजी मोहिते, तसेच आनंद शिंदे आणि माझे काका संगमजी कासारे यांच्या पावलावर पाऊल चालवण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष असू द्या की करुणेचा सागर मिळतोय बुद्धास वंदिताना, की करुणेचा सागर मिळतोय बुद्धास वंदिताना, अरे काव्याचा दीप जळतो अरे कबीरास वंदिताना, आणि अंधार दूर पळतो बा भीमा मी तुम्हास वंदिताना, बा भीमा मी तुम्हास वंदिताना. की आनंदजी शिंदे म्हणतात, प्रतापसिंग बोदडे म्हणतात की आम्हा दलितांचं, या आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, की आम्हा दलितांचं, या आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल,
दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल,
आम्हा दलितांचं, या आम्हा बहुजनांचं, या आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. पण आणि त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं,
डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं.
की बंधूंनो, लक्ष असू द्या की युगायुगांची केली गुलामी, आता कशाला कुणाला मी देऊ सलामी. की युगायुगांची अरे केली गुलामी, कशाला आता कुणाला मी देऊ सलामी. अरे माणूस बनविला आम्हा कोटी जणांना, अरे भीमराया आज वंदितो तुला मी, भीमराया आज वंदितो तुला मी. म्हणून 9 कोटीचा, 9 कोटीचा, 9 कोटीचा थोर घराणा,
9 कोटीचा थोर घराणा, 9 कोटीचा थोर घराणा.
बंधूंनो, प्रतापसिंग बोदडे साहेब प्रताप सिंग गोधडे क्या कहते हैं की 9 कोटीचा की माझा भाऊ, मी त्याच्या पावलावर पाऊल ठेवतो. हर्षद भाऊ कासारी त्याच्या मी पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतोय. की 9 कोटीचा, 9 कोटीचा थोर घराणा
9 कोटीचा थोर घराणा, 9 कोटीचा थोर घराणा,
शोधित होता ठाव ठिकाणा,
शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा.
दिसला मला आमचा राणा,
दिसला मला आमचा राणा, दिसला मला आमचा राणा.
स्वाभिमानी अरे करुणी बाणा,
स्वाभिमानी करुण बाणा, स्वाभिमानी करुण बाणा.
त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच एक एक फूल वाहिलं, श्रद्धेच एक एक फूल वाहिलं. अहो पण त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं.
डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, जग पाहिलं.
बंधूंनो लक्ष असू द्या, की हत्याकांड दलितांच्यावर होतो, तुमचं रक्त का तडपडत नाही? की हत्याकांड, अरे हत्याकांड दलितांच्यावर होतो, तुमचं रक्त का तडपडत नाही? अरे वस्त्या दलितांच्या जाळल्या जातात, अरे तुमच्या नैनी अश्रू का साठत नाही? अरे बलात्कार आपल्या नारीवर होतो, तुमचा कालीज का फाटत नाही? आणि दलितांच्या मतांवर राज्य करता, अरे भाड खावानं तुम्हाला लाज का वाटत नाही? म्हणून म्हणतो, कुठे कशाला, कुठे कशाला व्यर्थ ठरावे,
कुठे कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे,
कुठे कशाला, कुठे कशाला व्यर्थ फिरावे,
कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे.
सदनी कुणाच्या, सदनी कुणाच्या काय करावे,
सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे.
अरे अमृत प्यावे,
सद्धम्माचे अमृत प्यावे, सद्धम्माचे अमृत प्यावे,
अरे सदधम्माचे अरे अमृत प्यावे, भीमा पित्याचे अरे पुत्र ठरावे, भीम पित्याचे
पुत्र ठरावे,
भीम पित्याचे की बंधूंनो, की वामनदादा कर्डकर तसेच आनंद शिंदे, मिलिंद शिंदे आमचे ओवाल मामा तसेच सर्व गायकांनी काय केलंय, भीमशाहिरांनी, या भीमशाहिरांनी प्रताप सिंग हेच गाईल, शाहिरांनी प्रताप सिंग हेच गाईल, अहो पण त्याच्या डोळ्यात
पुत्र ठरावे. त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं.